नमस्कार शेतकरी मित्र हो, आपण आंब्याचे पीक घेतलेलं आहे. तर आंबे लागण्यासाठी आपण सुरुवातीला भुवास्त्र वापरलं, त्याच्यानंतर मोहर लागल्यानंतर ग्रो मॅजिक MI स्प्रेचा फवारणी केली आणि नंतर MI Citra आणि पुन्हा एकदा ग्रो मॅजिक आणि MI spray अशी दुसरी फवारणी घेतली. त्याच्यानंतर आपल्याला भरपूर अशी फळं झाडाला लागलेली दिसतात. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे पाणी कमी पडलं तरी पाणी टिकून टिकून ठेवण्याची क्षमता ग्रो मॅजिकमध्ये आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला चांगल्या प्रकारची फळं यावर्षी झाडाला भेटलेली आहेत. तुम्ही पाहू शकता. मी सुनील शिर्के, मुक्काम पोस्ट मांढर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. पाहू शकता फळं तुम्ही. बघा. भरपूर फळं लागलेली आहेत. तुम्ही भरपूर बघा. Thank you, thank you, thank you.